नमस्कार, Jayshankar maheshwari YouTube चॅनेलवरती तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत. आपला आजचा विषय आहे झाडे लावा झाडे जगवा सुंदर मराठी निबंध. तुम्ही जर चॅनेलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा.
चला तर मुलांनो, आपला आजचा विषय आहे झाडे लावा झाडे जगवा या विषयावरती 10 ओळींचा सुंदर मराठी निबंध. 1 नंबर, झाडे लावा झाडे जगवा ही केवळ एक घोषणा नाही, तर ती आपल्या जीवनाशी निगडीत एक महत्त्वाची जबाबदारी आहे. 2 नंबर, आजच्या आधुनिक युगात झपाट्याने वाढणारे शहरीकरण, जंगलतोड, प्रदूषण यामुळे निसर्गाचा समतोल ढासळत चालला आहे. 3 नंबर, झाडे ही निसर्गाची देणगी आहेत. ती आपल्याला प्राणवायू म्हणजेच ऑक्सिजन देतात. पावसाचे प्रमाण संतुलित ठेवतात. जमिनीची धूप रोखतात. पशु पक्ष्यांचे घर बनवतात. 4 नंबर, औषधे, अन्न, फळे, फुले, इमारतींसाठी लाकूड आणि अनेक नैसर्गिक संसाधने देतात. झाडांमुळे पर्यावरण शुद्ध राहते. 5 नंबर, आज जंगलांचा खूप वेगाने नाश होतो आहे. त्याचा परिणाम म्हणून तापमान वाढ, पर्जन्यमानात घट, वाऱ्याचा वेग, पूर, दुष्काळ, वणवे ही संकटे वाढत आहेत.
6 नंबर, पर्यावरण संतुलन ढासळत आहे. यासाठी प्रत्येकाने झाडे लावणे आणि त्यांची निगा राखणे ही काळाची गरज आहे. 7 नंबर, लावलेली झाडं जगली तरच त्याचा खरा उपयोग होईल. त्यामुळे झाडे लावा इतकेच नव्हे तर झाडे जगवा हेही तितकेच महत्त्वाचे आहे. 8 नंबर, आपण निसर्गाचे ऋणी आहोत. त्यामुळे निसर्गाशी मैत्री करणे, झाडांची काळजी घेणे हे आपले नैतिक कर्तव्य आहे. 9 नंबर, एक व्यक्ती एक झाड हे धोरण अवलंबल्यास आपल्या पृथ्वीचे हरित सौंदर्य वाढू शकते. 10 नंबर, चला तर मग संकल्प करू, झाडे लावू झाडे जगू, झाडे लावू झाडे जगू, हरित विश्व घडू, हरित विश्व घडू. झाडे लावू झाडे जगू, हरित विश्व घडू. धन्यवाद. चला तर मुलांनो, तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही कमेंट्समध्ये नक्की कळवा व माझ्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा व शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहील. Thank you. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये.